नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहे तूप. तूप बनवायची खूप साधी सोपी पद्धत आहे, पण बऱ्याच लोकांना त्याला लोणी कसं जास्त येतं, तूप कसं बनवतात हे माहिती नसतं. तर चला आजच्या व्हिडिओत बघूयात तूप हे कसं बनवायचं. जर हे जे तुम्हाला पातेल्यामध्ये दिसते ही साय आहे आणि ही पूर्णपणे विरजलेली आहे. तर 7 ते 8 दिवस साय एका पातेल्यात रोजची जी साय आहे ती काढून ठेवायची आहे आणि ते फ्रीजमध्येच असू द्यायचं आहे. आणि एक दिवस रात्री ते फ्रीजमधून काढून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यामध्ये विरजण टाकून ठेवायचं आहे. मग तो ज्या दिवशी सकाळी विरजण टाकलेला आहे तो दिवस आणि ती रात्र ते तसंच असू द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 11-12च्या सुमारासही तुम्ही ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे हे हँड मिक्सी आहे, त्यांनी हे जे आहे आपलं विरजलेली साय ती फेटून घेत आहोत. पहिले रवी असायची त्यांनी फेटून घ्यायचे, पण त्याने खूप वेळ लागतो, त्यांनी छान लोणी तयार होतं पण वेळ लागतो, म्हणून ही आमच्याकडे हँड मिक्सी आहे त्यांनी आम्ही हे फेटून घेत आहोत. जर तुमच्याकडे तुम्ही केक बनवत असाल तर बीटर मशीनही असते, त्यांनीही हे चांगल्या प्रकारे फेटणं होतं. मग पहिले बिलकुलच पाणी न टाकता जे आपलं पूर्णपणे साईचं मिश्रण आहे ते चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच तुम्हाला लोणी यायला सुरू होईल आणि मग एकदम थोड्याशा प्रमाणात याच्यात पाणी टाकायचं आहे. आणि व्हिडिओ जशा प्रकारे दिसते त्याप्रमाणे तुम्हाला जी हँड मिक्सी किंवा बीटर वगैरे असेल त्याने हे चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही ते बघू शकता किती छान लोणी तयार होत आहे. तर ही सगळी प्रोसेस म्हणजे लोणी जेव्हा आपण हे फेटतो, हँड मिक्सीने फेटतो, त्याची स्पीड जास्त असते म्हणून हे पटकन होऊन जातं. एक 10 ते 15 मिनटात तुम्हाला चांगल्या प्रकारे इथे हे लोणी तयार मिळेल. आणि जेव्हा आपण विरजण टाकतो तर तेव्हा विरजण टाकल्यानंतर हे जे साय आहे ते साईचं मिश्रण आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि ते एक दिवसभर आणि रात्रभर फ्रीजच्या बाहेरच ठेवायचं आहे. ते फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, कारण मग ती साय जी आहे ती विरजल्या जाणार नाही म्हणून. तर आता आपलं हे जे लोणी आहे ते एकदम चांगल्या प्रकारे इथे आता आलेलं आहे. आता हिवाळा आहे, मग उन्हाळा म्हणजे कधी कधी थोडंसं थोडंसं कोमट पाणी टाकायची गरज पडते, पण आता इथे पडलेली नाही कारण पूर्ण साय आहे आणि खूप छान असं लोणी इथे त्याला आलेलं आहे. मग आता झाकण ठेवून हे जे आहे लोणी आलेलं ते थोड्या वेळ आता आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर अर्धा एक तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आता हे असं आपलं चांगलं लोणी तयार झालेलं आहे. जे लोणी लोणी आहे ते वरती आलेलं आहे आणि जे आपलं ताक आहे ते खाली आहे. तर आता इथे किती किती मोठं हे जे लोणी आहे ते आलेलं आहे. तर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे जे पण काय त्याचा घट्टपणा आहे तो चांगल्या प्रकारे इथे तयार होतो.
तर आता आपल्याला त्याच्यातून जे ताक आहे म्हणजे त्याने लोणी आंबट होतं ते पूर्णपणे अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यात आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि हा मस्त घट्ट असा जो लोण्याचा गोळा आहे तो त्या पाण्यात टाकायचा आहे. पाण्यात आता आपल्याला हे लोणी का टाकायचं आहे तर याच्यात थोडासा आंबटपणा असतो, म्हणून हे जे लोणी आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर असा हा तुम्हाला घट्ट गोळा तुम्हाला इथे लोण्याचा मिळेल. जेवढं लोणी असेल ते अशा प्रकारे तुम्ही त्याच्यातून जे ताक आहे ते अशा प्रकारे तुम्ही त्याच्यातून काढून घ्या आणि मग हे पाण्यात टाका. आपल्याला 2 ते 3 वेळेस हे चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता जे लोणी आहे ते आपलं काढून झालेलं आहे आणि आता हे जे पाणी आहे ते पूर्णपणे याच्यातून फेकून द्यायचं आहे. अशा प्रकारे ते थोडंसं खालीवर लोणी थोडंसं पाण्याचे आहे ते खालीवर करून धुवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 वेळेस हे धुवून घ्यायचं आहे की जोपर्यंत त्याच्यातला जे ताक वगैरे आहे ते पूर्णपणे निघून जात नाही. तर ते ताक आता बिलकुलच राहिलेलं नाही आहे हे तुम्हाला कशावरून कळेल, तर जेव्हा तुम्ही 2 ते 3 पाण्याने हे लोणी धुणार त्याच्यानंतर ह्या पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी ज्यावेळेस उरणार त्यावेळेस असं आपण समजू शकतो की याच्यातलं जे आंबटपणा आहे तो पूर्णपणे आता निघून गेलेला आहे. आता 3 ते 4 वेळेस हे जे आपलं लोणी आहे ते धुवून झालेलं आहे आणि याच्यात पण थोडं जे काय पाणी असेल ते चांगल्या प्रकारे त्या लोणीला दाबून चांगलं सगळं काढून घ्यायचं आहे. आणि मग आता आपल्याला लगेच हे तूप बनवण्यासाठी गॅसवर ठेवायचं आहे. तर हा किती छान असा इथं लोण्याचा गोळा आपल्याला मिळालेला आहे. आता आपण इथे हे लोणी जे आहे ते गॅसवर तूप करण्यासाठी ठेवणार आहोत. तर जेव्हा आपण हे लोणी गॅसवर ठेवतो तर तेव्हा गॅस हा फुलच असू द्यायचा आहे, फुल गॅसवरच हे स्टार्टिंगला होऊ द्यायचं आहे, कारण जे लोणी आहे ते पूर्णपणे आपल्याला पहिले सगळं वितळून घ्यायचं आहे, म्हणजे पगळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे गॅस हा आहे तो फुलच ठेवायचा आहे आणि जेव्हा हे पूर्णपणे लोणी वितळेल तेव्हा गॅस हा मीडियम असा करायचा आहे. आता आपलं जे लोणी आहे ते व्यवस्थित प्रकारे पगळून झालेलं आहे आणि गॅस याची फ्लेम आता मीडियम आपण केलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तुळशीचे 3 ते 4 पानं. तुळशीचे पानं का टाकायचे, कारण ती थोडीशी आंबट अशी स्मेल वगैरे जर येत असेल तर तुळशीचे पानं टाकल्यानंतर जी तुपाची स्मेल आहे ती खूप छान अशी येते. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये स्मेल येत नाही आहे, पण तूप एकदम असं खमंग असा वास या तुपाचा इथे येत आहे. तर आता आपलं तूप हे जे आहे ते एकदम रेडी झालेलं आहे.
समर्थ, श्री स्वामी समर्थ.